हॅलो फ्रेंड, कशा आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. असा व्हिडिओ मी खूप दिवसातून बनवत आहे आणि सर्वप्रथम तुम्हा सर्वांचे आभार मानते की तुम्ही माझा वेळात वेळ काढून व्हिडिओ बघताय आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर ना आजचा टॉपिक हा आहे की आम्ही गेलो होतो फिरायला अजिंठा लेणी आणि औरंगाबादमध्ये बीबी का मकबरा असे ऐतिहासिक ठिकाणी आम्ही फिरायला गेलेलो. कारण ना मुलांना पण ह्या गोष्टीची माहिती असायला हवी की कुठं काय कसं काय झालेलं होतं ते, म्हणजे इतिहासाचं म्हणजे ऐतिहासिक स्थळी म मुद्दामूनच आम्ही गेलो होतो. तर तिथं गेल्याच्या नंतर आम्ही काय काय केलंय, कसं कसं कुठं कुठं फिरलोय ते सुद्धा तुम्हाला मी ते सुद्धा व्हिडिओ येतील. अजिंठ्याचे थोडे फारच मोठे झालेत कारण अजिंठ्याला खूप काही बघण्यासारखं होतं. अगदी म्हणजे कसं म्हणता काय म्हणू शकतो ना आपण, बुद्धा बुद्धांचे एवढं छान छान हे होते ना, म्हणजे खूपच छान होतं तिथं. म्हणजे अगदी ते डोंगरामध्ये कोरलेलं होतं ते सगळं. असं वाटत होतं ना की फक्त आपण ना ते तिथं गेल्याच्या नंतर कॅमेरा जेव्हा ऑन करू ना तेव्हा असं वाटायचं की पण फक्त असं ते डोंगराला ना अशा फ्रेम चिटकवल्यासारखं दिसत होतं. पण ना एवढं छान वाटलं तिथं गेल्याच्या नंतर. बुद्धांच्या धर्तीमध्ये आपण फिरलो किंवा बुद्धांच्या धर्तीमध्ये आपण राहतो ह्या गोष्टीचा आपल्याला आता नेहमीचा अभिमान नाही तर आहेच. कारण अशा ह्या तथागतांच्या भूमीला जा व्हिजिट करून आलोय आम्ही आणि मुलांना पण त्यातून काही बरंच काही शिकण्यासारखं होतं. आणि मुलं मा मुलं तर एवढे एक्सायटेड होते ना, मुलं बिलकुल घाबरत नव्हते. तुम्ही बघा व्हिडिओमध्ये तिथं एवढी एवढीशा बोळीमधून असं रुमा वगैरे छान छान होतं. तर त्या रूममध्ये वगैरे जाऊन सुद्धा म्हणजे फोटोज वगैरे छान छान काढलेले आहेत, व्हिडिओज वगैरे काढलेत. म्हणजे जास्त काय व्हिडिओज अलाउड नव्हते. मेन मेन जे तिथं जे स्पॉट होते ना असं त्या विहारांवरती ना असं म्हणजे हे नव्हतं, म्हणजे व्हिडिओ घेण्यासाठी अलाउड नव्हतं. पण जे काय असे नॉर्मली असतं विहार, म्हणजे जिथं की गौतम बुद्धांचं म्हणजे हे काय म्हणतात ते शांती ग्रहणतेसाठी बसायचे त्या त्या जागी व्हिडिओ घेण्यास सक्त मनाई होती. मग तिथं काय आपण घेतले नाही आहेत, जिथे आपण घेतलेत ते तर तुम्हाला दिसूनच जातील. अजिंठ्यामध्ये मी थोडीशी शॉपिंग केली आहे, ती सुद्धा तुम्हाला दाखवायची होती. मग म्हटलं चला आता तुमच्यासोबत शेअर करते. था दोन मिनटं वेळ भरले वाटतं, मी फिल्टरचं बटन ऑफ करून येते. तर ना मी तुम्हाला अजिंठ्यामध्ये जी काय शॉपिंग केली आहे ना ती मी तुम्हाला दाखवते. म्हणजे छोटे छोटे लॅम्प वगैरे आणि हे ते असे हँगिंग लॅम्प पण छान छान होते, मग मी ते सुद्धा घेऊन आली आहे. तर तुम्हाला दाखवते मी ते.
आणि पर्स सुद्धा मी घेतली आहे. पर्स तर एवढी छान आहे ना, म्हणजे म्हणजे सायली यूज करू शकते किंवा मी सुद्धा ड्रेसवर यूज करू शकते, अशी पर्स आहे. तर मी हे लॅम्प दाखवते सर्वात आधी तुम्हाला. त्यांनी छान असे पॅकिंग करून दिले होते, कारण म्हणजे ते तर म्हटले तसं फुटणार तर काय नाही आहेत, वॉशेबल आहेत, तुम्ही वॉश करून सुद्धा यूज करू शकता. असे पॅक वगैरे करून दिलेत त्यांनी. तर हे बघा, हे असे लॅम्प आहेत, एवढे सुंदर दिसत आहेत ना. ह्याच्यामध्ये ना लॅम्प ठेवा किंवा मग असं नाही का, असं करून आपण हे सुद्धा ठेवू शकतो. ह्याच्या आतमध्ये बल्ब, छोटावाला बल्ब असतो ना इलेक्ट्रिकवाला, तो सुद्धा लावू शकतो. तर हे असे आहेत, दोन आहेत हे, तुम्हाला दाखवते. हे पण हे असे दोन घेतलेत मी, खूप काय महाग नव्हते, म्हटलं चला घेऊन टाकूया म्हणून मग घेतलं मी. आणि हे मोठेवाले पण आणलेत बरं का. त्यांनी ना खूप छान अशी पॅकिंग दिली होती मला, करून दिली आहे.
टाक खाली.
हे बघा, हे असे लॅम्प आहेत, हे असं दोन्ही, दुसरा पण दाखवते मी तुम्हाला. हे खाली ठेवते. म्हणलं दिवाळीच्या वेळी वगैरे नाही का कामाला येतील, किंवा असे अदर सीझनला आपण नाही का म्हणजे कुठले ओकेशन असलं की आपण आजकालचं थोडंसं ना एक्स्ट्रा ह्याचं चालला चाललेला असतो ट्रेंड, मग काही पण ट्रेंड निघतो. म्हटलं चला हे सुद्धा आपल्या गरजेच्या वस्तू आहेत, तर आपण ह्या वस्तू घेऊयात, म्हणून मग मी घेऊन आले. आणि हे बघा, हे आहे दुसरा वाला लॅम्प. तर तुम्ही बघू शकता, हे असे दोन लॅम्प आहेत, सेम आहेत बरं का. हे थोडंसं हा थोडासा लाईट वाटतोय आणि हा थोडासा हा जो आहे तो ब्राईट वाटतोय, पण असं काय नाही, दोन्ही सेम सेमच आहेत. तर हे असे आणि ना त्या पर्स पण दाखवते मी. पर्स ही फक्त हे तर खूप छान वाटली मला, एवढ्या कमी ह्याच्यामध्ये छान भेटली म्हणून मग मी ही घेतली पर्स. आणि छान वाटते म्हणजे अशी बघा ना तुम्ही, म्हणजे एक मोबाईल किंवा छोटीशी बॉटल वगैरे असेल तर ते आपण ठेवू शकतो, किंवा वॉलेट वगैरे छोटंसं आपलं असतो ते पण ठेवू शकतो. आणि ना त्यानंतर मी गेले होते ह्याला कशाला आपलं मकबरा, बीबी का मकबरा, तर तिथली सुद्धा एक स्पेशल वस्तू आहे ती घेऊन आली आहे. ते ताज मकबरा असं म्हणू शकतो आपण त्याला, ताज टाईपमध्ये आहे हे. तर ही वस्तू घेऊन आली आहे मी, हे बघा. आणि हे सेम असेच किचन सुद्धा आणलेत बरं का. सायलीने एक तिच्या फ्रेंडला गिफ्ट देण्यासाठी आण घेतलं होतं आणि एक असावं म्हटलं घरी किचन, म्हणून मग मी घेऊन आले. आणि ह्यामध्ये पूर्ण असं पाणी आहे आणि असं चमकी टाईपमध्ये टाकलेलं आहे बरं का. ही चमकी आता खाली येते. आणि हे बघा किती छान वाटतंय ना. तर ह्या सर्व काय वस्तू घेऊन आली आहे मी. आणि जळगावला गेले होते, जळगावला गेल्यावर सुद्धा मी तिथून म्हणजे आत्याकडून, माझ्या सासूबाईकडून ना हे घेऊन आली आहे. मला ना सगळं म्हणजे माझ्याकडे ना ते खलबत्ता होता, पण ते माझ्या नंदेच्या मुलीचं, त्यांचे पण व्हिडिओ करतात ना त्या रेसिपीचे वगैरे, तर मग त्या त्यांच्याकडे त्यांना नव्हता म्हणून मी त्यांना दिला होता तेव्हा. पण मग असं म्हटलं आता चला इथं आहे तर घेऊन जाऊ, म्हणून मग मी हे खलबत्ता सुद्धा आणला होता. म्हणजे आत्या एवढं काही यूज नव्हती करत, म्हणून म्हटलं चला मी घेऊन जाते म्हटलं, आत्याला सांगितलं. हे बघा असाच पडून होता, जर आता मी इथं आले तर घासून देऊन घेते आणि परत यूज करायला लागते. बाकी काय नाही, छोटं छोटं आपलं अद्रक लसूण असलं की हे वाटायला असं असं बरं पडतं. आणि ना माझ्याकडं लोखंडी तवा नव्हता, म्हणजे माझ्या सासूबाईकडे दोन तीन एक्स्ट्राचे होते, म्हणून मग मी घेऊन आली आहे त्यांच्याकडचा तवा. तुम्हाला तोही दाखवते दोन मिनिटं. आहे लोखंडाचा तवा, थोडंसं बॅगेमध्ये हे ठेवल्यामुळं थोडंसं गंजल्यासारखं झालंय, त्याला थोडंसं वॉश करून यूज करावं लागणार आहे. लोखंडाच्या तव्यावर भाकरी केलेली चांगली असते, कारण ना आम्ही जेव्हा लहान होतो आईकडं तेव्हा म्हणजे आम्ही लोखंडाच्या तव्यावरतीच भाकरी वगैरे करायचो. आई तर माझ्या चुलीवर सुद्धा करायची. आता काय होत नाही आपल्याकडून ह्या सगळ्या गोष्टी. तर कशा वाटल्या आजच्या वस्तू, मी तुम्हाला वस्तूची शॉपिंग केलेली किंवा माझे लॅम्प कसे वाटले, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कशा वाटल्या ते मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर पुन्हा भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye, take care.